Very much. A short time ago, the U.S. military carried out massive precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Esfahan. Everybody.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ketan Badhe आणि तुम्ही बघत आहात RL2 Talks मराठी. तर मित्रांनो, आजची सर्वात मोठी बातमी आणि अशी बातमी की ज्या बातमीने संपूर्ण जगाला हादरवून सोडलं आहे, ती म्हणजे इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेलं युद्ध. तर मित्रांनो, इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धामध्ये आता सरळ सरळ एंट्री झालेली आहे अमेरिकेची. तर मित्रांनो, अमेरिकेची एंट्री ती म्हणजे कशी? तर मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्रपती मिस्टर डोनाल्ड ट्रम्प यांनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी हे क्लिअर केलं की अमेरिकेच्या सैन्याने इराणच्या तिघही न्यूक्लिअर साईट अस्फहान, नतांज आणि फॉर्दो या तिघही न्यूक्लिअर साईट्सवरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये या तिघही न्यूक्लिअर साईट्स पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. तसंच अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुढे सांगितलं आहे की अमेरिकेच्या सैन्याचे सर्व विमान आता इराणच्या एअरस्पेसच्या बाहेर आहेत. तसंच त्यांनी आपल्या अमेरिकेच्या सैन्याला या अनबिलिव्हेबल अचिव्हमेंटसाठी आणि अनबिलिव्हेबल सक्सेससाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसंच डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या ऑडियन्सला संबोधित करत असताना या सर्व हालचालींवरती आणि या सर्व युद्धाच्या बातम्यांवरती तुम्ही सर्व लक्ष ठेवून आहात यासाठी त्यांनी आपल्या ऑडियन्सचे धन्यवाद व्यक्त केले. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मिस्टर डोनाल्ड ट्रम्प यांनी या हल्ल्याच्या 3-4 दिवस आधीच पुन्हा एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या पुढील 2 आठवड्यांसाठी म्हणजेच की 15 ते 16 दिवसांसाठी अमेरिकेचं या युद्धामध्ये कसलंही डिरेक्टली इन्व्हॉल्वमेंट नसेल, फक्त अमेरिका या युद्धावरती लक्ष ठेवून असेल. आणि लगेच येणाऱ्या 3-4 दिवसामध्येच पुन्हा एकदा अमेरिकेचे राष्ट्रपती हे प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि त्यामध्ये सांगतात की अमेरिकेने इराणच्या 3 न्यूक्लिअर साइट्स फॉर्दो, अस्फहान आणि नतांजवरती B2 बॉम्बर्सनी हल्ला केला आहे आणि या सर्व साइट्स ज्या आहेत त्या पूर्णपणे नष्ट केल्या. तर हे कसं? तर मित्रांनो, याला दुसरं तिसरं काहीही म्हणत नसून याला म्हणतात super planning, super strategy wise केलेली एक्झिक्युशन. तर मित्रांनो, आता इराण आणि इस्रायलमध्ये चालू असलेल्या युद्धामध्ये अमेरिकेची डिरेक्टली एंट्री झाली आहे आणि या एंट्रीमुळेच इराणला सुद्धा आता रूस, चायना आणि नॉर्थ कोरियानी ओपनली सपोर्ट हा दिला आहे. रूस, चायना आणि नॉर्थ कोरियानी हे अनाऊन्स केलं आहे की इराणच्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आम्ही इराणसोबत मजबूतीनं उभं आहे. तर मित्रांनो, या मोठमोठ्या देशांच्या या युद्धामध्ये झालेल्या एंट्रीमुळे काय तुम्हाला वाटतंय की वर्ल्ड वॉर 3 ची ही सुरुवात आहे?
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. मित्रांनो, पुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला अपडेट भेटण्यासाठी या चॅनलला करा सबस्क्राईब आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ह्या व्हिडिओला करा शेअर. मित्रांनो, लवकरच भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व राहा फिट आणि हेल्दी. जय हिंद, जय भारत.